स्वातंत्र्य दिनाचा उत्सव आणि सौ चित्रलेखा माने कदम यांच्या वाढदिवसाचे औचित्य या दोन्ही आनंददायी निमित्तांनी रहिमतपूर येथे आज एक भव्य मोफत सर्वरोग निदान शिबिर पार पडले. डॉक्टर वागो परांजपे विद्यालयाच्या परिसरात भरलेल्या या शिबिरात नागरिकांची गर्दी उसळली होती. मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया, मोफत चष्मे वाटप, तसेच लहान मुलांचे आजार, महिलांचे आजार, कान नाक घशाचे आजार, दातांचे आजार आणि इतर अनेक आजारांवर तपासणी व औषधोपचार, सगळं एकाच छताखाली. अनुभवी डॉक्टर्सच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेले हे शिबिर सिव्हिल हॉस्पिटल सातारा, कृष्णा हॉस्पिटल कराड, नेत्रसेवा प्रतिष्ठान पुणे आणि यशवंत हॉस्पिटल सातारा यांच्या सहकार्याने यशस्वीरित्या आयोजित करण्यात आले. आजच्या या शिबिराने रहिमतपूरकरांना आरोग्य सेवेचा खरा उत्सव अनुभवायला मिळाला.
आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आमच्या रहिमतपूर शहरातील आणि आजूबाजूच्या लोकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं. त्याच्यामध्ये सर्वरोग चिकित्सा शिबिर, त्याचप्रमाणे मोतीबिंदू आणि नेत्रविषयक आजार यांची पण चिकित्सा केली गेली आणि याशिवाय जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या पण मोफत तपासणी आणि चिकित्सा असा एक संयुक्तिक कार्यक्रम आयोजित केला. या सगळ्यासाठी ज्यांचं सहकार्य केलं झालं त्यांचा मला उल्लेख करणं खूप गरजेचं वाटतं. कृष्णा हॉस्पिटलचे डॉक्टर अतुल भोसले यांनी खूप मोठी टीम आज आमच्यासाठी पाठवली. त्याचप्रमाणे पुण्याचे डॉक्टर राजेश पवार की जे नेत्ररोग तज्ज्ञ आहेत त्यांचंही सहकार्य या कामी लाभलं आणि तसंच सिव्हिल हॉस्पिटल सातारा या सर्व टीम इथं येऊन त्यांनी इथं काम केलं आणि आज आमच्या सगळ्या गरजू लोकांना मो मोफत चष्मे वाटप असू देत किंवा औषध वाटप असू देत किंवा मोफत ऑपरेशन्स असू देत, या सर्व सुविधा देता आल्या याचं मला मनोमन समाधान वाटतं.
आज रहिमतपूर या ठिकाणी माननीय सो चित्रलेखाताई माने कदम, अ, अध्यक्षा पंचक्रोशी शिक्षण संस्था रहिमतपूर, उपाध्यक्षा भारतीय जनता महिला मोर्चा महाराष्ट्र राज्य, तसेच कृष्ण हॉस्पिटल कराड यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या रहिमतपूर आणि पंचक्रोशीतील सर्वसामान्य लोकांच्या आरोग्यविषयी जे समस्या आहेत त्या समस्येच्या निराकरण करण्यासाठी कृष्ण हॉस्पिटल कराड यांच्या सर्व डॉक्टरांची, तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, आमचे मार्गदर्शक माननीय डॉक्टर सुरेशजी बाबा भोसले, कुलपती कृष्णा विश्वविद्यापीठ कराड आणि आमचे दुसरे मार्गदर्शक माननीय विद्यमान आमदार कराड दक्षिण तथा भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष सातारा जिल्हा माननीय डॉक्टर अतुलजी बाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आज कृष्णा हॉस्पिटल येथील सर्व डॉक्टरांची टीम, तज्ज्ञ डॉक्टरांची टीम या रहिमतपूर नगरीमध्ये माननीय चित्रलेखाताई मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच उद्या असलेल्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने या दोन्ही गोष्टीचा औचित्य साधून या ठिकाणी आम्ही सर्व डॉक्टरांची आमची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे. माझं या ठिकाणी आव्हान आहे की आपल्या ज्या लोकांनी गरजवंत लोक आहेत, जी आरोग्यविषयक ज्यांच्या समस्या आहेत, त्या लोकांनी या मेडिसिनचा, या आरोग्य शिबिराचा या ठिकाणी लाभ घ्यावा. त्यांना ज्या काही समस्या आरोग्यविषयक आहेत त्यांनी दिलखुलासपणे डॉक्टरांशी शेअर कराव्यात, बोलाव्यात. आणि जे आमचे या ठिकाणी सर्व रोग म्हणजे अगदी सर्व डिपार्टमेंटचे लोक आलेत, मेडिसिन असेल, अस्थिरोग असेल, तुमचा फिजिओथेरपी असेल, बालरोग असतील, स्त्रीरोग तज्ज्ञ असतील, कान नाक घसा म्हणजे ओव्हरऑल एकंदरीत दंत विभाग असेल आमचा, फिजिओथेरपीच असतील, सर्व विभागाचे डॉक्टर्स त्यांच्याबरोबर आलेले आहेत. सर्व आमची मॅनेजमेंटची टीम आहेत, आमचे यादव सर आहेत, आमच्या या ठिकाणी डॉक्टर जाधव सर आहेत, बाकी सर्व डॉक्टरांची टीम आहे. आणि ही टीम तुम्हाला अतिशय कॉपरेट करणार आहे. आणि तुम्ही या शिबिरामध्ये येणाऱ्या सर्व माता भगिनी आहेत त्यांना आपण मेडिसिन देखील या ठिकाणी मोफत देतोय. आणि ज्यांना अधिकची काही समस्या असेल त्यांना आपण कृष्णा हॉस्पिटल या ठिकाणी येण्यासाठी आवाहन करतोय. रेफर करतात डॉक्टर, तुम्ही कृष्णा हॉस्पिटलला या, तुम्हाला त्या ठिकाणी योग्य सेवा सुविधा दिली जाईल. आणि जे ताईसाहेबांचा या ठिकाणी उद्देश आहे की गरजवंताला, सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी सेवा सुविधा पोचावी, तोच आमचा या ठिकाणी प्रयत्न राहील. तरी या शि शिबिरासाठी मोफत सर्व रोग निदान शिबिरासाठी जे उपस्थित सर्व या ठिकाणी मॅनेजमेंटचे लोक आहेत त्यांना एक आव्हान आहे की तुम्ही प्रत्येकाला इथं आमच्या डॉक्टरांच्यापर्यंत घेऊन या, त्यांना आम्ही योग्य असं तपासणी आणि त्यांना जे लागणारे औषध उपचार आहेत ते देईल. आणि अधिकच्या उपचारासाठी आम्ही कृष्णा हॉस्पिटल या ठिकाणी तुम्ही या, तुम्हाला सहकार्य केलं जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
आज आपल्या या रहिमतपूर शहरामध्ये रहिमतपूर शहराच्या नेत्या आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या चित्रलेखा मानेताई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त एक समाज उपयोगी आणि समाजाचं ऋण फेडण्यासाठी समाजातल्या प्रत्येक घटकाला ह्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो असं सर्व रोग निदान शिबिर आज या आपल्या रहिमतपूर शहरामध्ये डॉक्टर वाघ उर्फ काकासाहेब परांजपे शाळेमध्ये संपन्न होत आहे. एक चांगला उपक्रम ताईंनी आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी रहिमतपूर शहर यांच्या माध्यमातून आज आपल्या लाडक्या नेत्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज हा उपक्रम इथे मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. तरी आपल्या जिल्ह्यातील कृष्णा हॉस्पिटल, कृष्णा चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व डॉक्टर मंडळी असतील, त्याचबरोबर या कार्य कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके नेते निलेशदादा असतील, जिल्हा जिल्ह्याच्या शिक्षक आघाडीचे जिल्हाध्यक्ष जयंत माने सर असतील, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सतीश भोसले असतील, त्याचबरोबर आपले युवा नेते तुषार चव्हाण असतील, युवा नेते उत्कर्षदादा माने असतील, संग्रामभैया माने असतील आणि त्याचबरोबर असंख्य कार्यकर्ते ताईंना शुभेच्छा देण्यासाठी या सत कामामध्ये सहभाग घेण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. तरी मी सर्वांतर्फे रहिमतपूर शहरा शहर भाजपा भारतीय जनता पार्टी रहिमतपूर मंडलतर्फे ताईंना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.